शेतकरी मित्रांनो नमस्कार. Shivaji Patil Ramatai a dairy farm YouTube चॅनलवर आपले स्वागत करतो. आपली ही पहिल्या जनरेशनची बायफ अथर्व बुलची कालवड आहे. तर हिचा थोडा गॅसचा प्रॉब्लेम आलेला आहे शेतकरी मित्रांनो आपल्या गोठ्यावरती. तर गॅस एवढा तयार होतो तिच्या पोटमध्ये की जे पण खाल्लं तर ते परत परत तिला डायजेशन होत नाही, गॅस पकडताय आतमध्ये. आणि शेण पण, शेणाची क्वालिटी जरा खराब झाली आहे तिच्या. तर तिच्यासाठी आपली ट्रीटमेंट चालू आहे. आता पाहूया, डॉक्टर तर म्हणतायत की शक्यतो आपल्याला पुढचा पर्याय एखाद्या वेळेस सर्जरीकडे सुद्धा जावं लागतं आहे. आता ट्रीटमेंट चालू आहे. आता पाहू त्याच्यानंतर. आता हे जे ट्रीटमेंट दिली आहे डॉक्टरांनी, तर त्याच्यानंतर काय फरक पडला आहे मी ते पण याच्यात व्हिडिओ ॲड केला आहे. या आपण हे इंजेक्शन वापरले आहे त्याला. तर हे सगळं ट्रीटमेंट आता डॉक्टरांच्या सल्ल्यानं चालू आहे आपलं. आणि त्याच्यानंतर मला जवळजवळ 30-40% रिझल्ट मिळाले, पण पाहिल तेवढं नाही. आता हे पहा तुम्ही, हे नंतरचा 15 दिवसानंतरचा व्हिडिओ पाहताय. तर याच्यावर आता हे जे गॅस कमी झाला, पण तिचं जे डायजेशन, जे रवंथ करण्याचं जे तिचं जे पाहिजे, जे आधी जसं करत होतं तसं ती नाही करत आहे अजून पण. तर आता पुढं पाहू आता काय होतं आहे काय नाही. आता डॉक्टरांना परत आता या विषयावर अजून चर्चा करून डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेऊ पुढचा निर्णय अजून काहीतरी. डॉक्टर म्हणतात की एखाद्या वेळेस तिने काहीतरी खाल्लेलं असावं बहुतेक. तर पाहू आता सर्जरी होते का काय होते, तसे मी जरूर आपल्याला कळवण्याचं आपल्या गोठाचं जे पण अपडेट राहील हे तुम्हाला माहितीसाठी म्हणावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या कालवडीबद्दल मी अजून जी राहिलेली जी माहिती आहे ती पण जरूर आपल्याशी शेअर करणारच आहे पुढे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.